हाय गाईज, आणि माझ्या vlog मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आत्ता वाजले आहेत साडेसहा आणि मी सकाळी आज लवकर उठले, कारण आज आहे शूट आणि शूटसाठी जायचं आहे. तर आता सगळं रेडी वगैरे पण व्हायचं आहे मला आणि शूट कसलं आहे ते तुम्हाला पुढे कळेलच, तर vlog कंटिन्यू ठेवा. आणि मी आता रेडी होते आणि रेडी झाल्यावरती तुम्हाला मी भेटते. पावसामुळे वातावरण बघ कसं दिसतंय ते.
छान वाटतंय.
हाय गाईज, आणि आम्ही आता आलो आहे कासा अल्फान्सो रिसॉर्टला आणि आमच्यासोबत इथे प्रशांत परब सर आहेत. तर हां, तर सर तुमचं इथलं काय म्हणजे कसं तुम्ही इथं काम करता, कसं आहे तुमचं?
नमस्कार. आपण इथे अ, व्यवस्थापक म्हणून ही पूर्ण आपण अ, जी अ, इकडे आपण इकडे व्यवस्था सांभाळतो. हे एक मालपे ऍग्रो टुरिझम प्रायव्हेट लिमिटेड अशा ह्या कंपनीच्या माध्यमाखाली ह्याचे जे संस्थापक व अध्यक्ष आहेत प्रसादजी मालपेकर आणि संचालक आहेत सुहासजी मालुसरे आणि आमची संपूर्ण टीम मिळून ह्याचं आमचं मुख्य उद्दिष्ट आहे की ग्रा अ, ग्रामीण भागातील माणसांना रोजगार देणे. इथे संपूर्ण जो स्टाफ आहे तो इकडचा लोकल आहे आणि अ, आमचं मूळ उद्दिष्ट आहे की आपला जो कोकण आहे तो अख्ख्या जगामध्ये सुंदर आहे, पण तो एक्सप्लोअर व्हावा, अख्ख्या जगामध्ये तो पोचावा, म्हणून आपण एक फार अद्भुत असं एक अ, नयनरम्य असं हे चांगल्या मालपेसारख्या एका सुंदर नगरीत आपण अ, ह्याची सुरुवात केलेली आहे.
तर आता आपण रिसॉर्टच्या आतमध्ये आलो आहे आणि आता आपल्याला रूम टूर बघायला भेटणार आहे, रूम्स सगळ्या बघायला भेटणार आहे. तर आपण रूम्स बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता की किती छान रूम आहे आणि इथे ए सी रूम आहे, रेसिडेन्सी टाईप आहे. आणि ह्या साईड इकडे म्हणजे रूममध्ये तुम्हाला सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर इकडे ह्या साईडला तुम्ही बघू शकता, इकडे गार्डन व्ह्यू आहे. ह्या साईडला मस्त मोठी अशी गॅलरी आहे. इथे सिटिंगसाठी पण अरेंजमेंट केलेली आहे त्यांनी आणि खूप छान अशी रूम आहे. रूमच्या समोरच बघू शकता इथे पूर्ण अशी नदी आहे. या नदीचं सुख नदी असं नाव आहे आणि हा सगळा व्ह्यू आहे रूमच्या समोर आणि खूप छान वाटतोय, एकदम असं प्रसन्न वाटतं इथे आल्यावर. तर आता तुम्ही इथे बघू शकता हा पूर्ण आहे ना तो स्पेशल लॉन्च आहे. इथे पार्टी वगैरे म्हणजे तुम्ही जर एकत्र फ्रेंड्स वगैरे तुमची फॅमिली जर आलात आणि जर तुम्हाला प्रायव्हेट टाईम म्हणजे तुमचं एक स्पेशल टाईम तुम्हाला फॅमिलीसोबत फ्रेंड्ससोबत जर एन्जॉय करायचं असेल तर ती ते इथे आपण करू शकतो.
तर मी आता एका पॉईंटवरती चालली आहे. त्या पॉईंटचं नाव आहे मेडिटेशन व्ह्यू. तर तो आता मी तुम्हाला दाखवते कसं आहे ते. इथे अशी सिटिंग अरेंजमेंट आहे आणि हा जो समोर दिसतोय हा व्ह्यू बघा किती छान वाटतोय ते. हा आहे मेडिटेशन व्ह्यू आणि इकडे सगळे आंब्याची बाग आहे पूर्ण आणि समोरचा व्ह्यू खरंच खूप छान वाटतोय. तिकडे समोर नदी आहे ती दिसते आणि इथे पूर्ण अशी बाग आहे पूर्ण आंब्याची खाली. हे बघा खूप छान वाटतंय. तर आता आपल्यासोबत ह्या रिसॉर्टचे ओनर आहेत. सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी प्रसाद मालपेकर.
आणि सर, तुमच्या ते इथली योजना कशी आहे, तुमचं प्रोजेक्ट कसं चालू आहे, त्याच्याविषयी थोडक्यात माहिती द्या मला.
हा हा जो प्रोजेक्ट आहे ह्याला मालपे ऍग्रो टुरिझम या कंपनीचं नाव आहे.
हां, ओके.
हा एकात्मिक ग्रामीण पर्यटनाचा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमध्ये आपण लोकसहभागातून आणि देशी विदेशी पर्यटकांसाठी एक वेगवेगळे टप्पे आपण ठेवलेले आहेत. तुम्ही जे बघू शकता की हा प्रोजेक्टचा लोगो आहे आणि त्या प्रोजेक्टचे सहा टप्पे आहेत. सहा टप्प्यापैकी एक टप्पा आहे कासा अल्फान्सो, दुसरा टप्पा आहे ॲग्रो टुरिझम सेंटर. आपण कासा अल्फान्सो बघितलंच असाल आता.
हो हो.
आणि रस्त्याच्या ह्या बाजूला आहे तो ॲग्रो टुरिझम सेंटर आहे.
तिसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही क्वीन्स नेकलेस एक नेचर रिसॉर्ट बनवतोय. त्याच्यावरती आता काम चालू आहे, फिजिबिलिटी वगैरे. आणि कदाचित एक एक बाजूला रिसॉर्ट असेल, एक बाजूला बंगलो स्कीम पण आम्ही प्लान करतोय, कारण हा पूर्ण उतार आहे, डोंगराळ भाग आहे, त्यामुळे ते त्याला कुठे न धक्का देता आम्हाला ते कसं बांधकाम करता येईल किंवा कसं आम्ही कॉटेजेस हे करू शकतो त्याच्यावरती काम चालू आहे.
अच्छा. हम्म.
चौथा आहे ॲग्रिकल्चर रिसर्च सेंटर. तिथे आम्ही औषधी, वनस्पती, नंतर नारळाची झाडं, आमच्याकडे नऊ टाईपचे नारळ आहेत, नंतर काही रक्तचंदनाची लागवड केलेली आहे. अशा प्रकारचं तिथे सिल्वर ओकची झाडं आहेत जी प्लाय याला यूज होतात. तर अशा प्रकारचं तिथे ॲग्रिकल्चर रिसर्च सेंटर आणि वेलनेस सेंटर पण आम्ही प्लान करतोय. तिथे काही स्पिरिच्युअल गोष्टी किंवा नॅचरल स्प्रिंग वॉटर वगैरे असे करून एक वेगळ्या क्लासच्या पर्यटकांसाठी ते आम्ही आखणी करतोय. त्यानंतर आमचा एक खाली तुम्ही नदीच्या साईडला गेला तर एक चांगली नदी आहे, ती शुक रिव्हर आहे, ती अरे अरेबियन सीला जाऊन मिळ मिळते. तिकडे आम्ही एक बो बोटिंग क्लब करतोय. ते आपण हे हा पिक्चर बघू शकता, याच्यामध्ये तुम्हाला ते दाखवलेलं आहे. तर तो बोटिंग क्लब असणार आहे. इकडे येणारे पर्यटक आहेत ते इथे चांगले राहू शकतात. आम्ही वेगवेगळ्या प्रकारची भाज्यांची लागवड केलेली आहे. वेलवर्गीय भाज्या आहेत, पालेभाज्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे सलाड्स आहेत, ते आपण त्यांना इकडे जेवण वगैरे देतो आणि त्यांना विरंगुळा म्हणून आणि मनोरंजन म्हणून अख्खं गावाचं पण दर्शन आम्ही विलेज, कोकण विलेज कसं असतं तशी एक टूर ठेवतो. असं आमचं मालपे पोंभुर्ले हे पाच किलोमीटरचं सर्किट आहे. नदी किनाऱ्याच्या आपण म्हणतो रिव्हर साईड ड्रायव्हिंगचा आनंद पण त्यातनं घेऊ शकतात आणि बोटिंग क्लब आहे तर तिथे नौकाविहार करू शकतात, असं आपण त्यामध्ये हे ठेवलेलं आहे. आणि सहावं आम्ही हे तुम्ही जर समोर बघत असाल तिथे आम्ही एक विलेज मॉलचा कन्सेप्ट आणतोय की जितकी उत्पादनं इथे प्रोड्यूस असतात ती विलेजमध्ये कशी होऊ शकतात, त्या प्रकारचं आपण त्या पर्यटकांसाठी व पर्यटक येतील आणि इथून निघताना मुंबईत काही त्यातनं लाल तांदूळ आहे, कुळीथ आहे, नंतर नाचणी आहे, त्याचं पीठ आहे, अशा अनेक प्रकार जे इथे गावातल्या ग्रामीण भागात केलेले असतात त्यांचा पण एक विलेज मॉल बनवतोय की तिकडे पण रोजगार मिळतो, त्यांची उत्पादनं आणि लोकांना पण चांगलं काहीतरी एक आठवण म्हणून आणि पौष्टिक असं हे मिळू शकतं.
अच्छा. हां. ओके. बरोबर.
तर अशा प्रकारचं आता सहा टप्पे तरी आपण हा प्रोजेक्ट हे करतोय.
हां.
या प्रोजेक्टमध्ये सगळे गावातलीच लोक आहेत, त्यांचा सहभाग आहे. आमची एक संस्था चालते, एक माणुसकी फाउंडेशन म्हणून. त्या माणुसकी फाउंडेशनच्या मार्फत आम्ही इकडे या प्रोजेक्टमध्ये येणारं जे काही प्रॉफिट आहे त्याचा एक भाग त्या फाउंडेशनच्या अकाउंटला जमा करून आम्ही त्यातनं इकडच्या लोकांचं आरोग्य तपासणी शिबिर तसेच काही लहान मोठी ऑपरेशन असतं ते आम्ही त्यातनं हे करतो, ते फंड यूज करतो आम्ही त्यामधून. अशा प्रकारचं एक छोटंसं पण कॉन्क्रीट असं एक काम करायचा आमचा एक निर्धार आहे. आणि माझी सगळ्यांना एक विनंती आहे की सगळ्यांनी इकडे एक व्हिजिट द्यायला पाहिजे या प्रोजेक्टला. एक माझं बोलायचं राहून गेलं की आपण वरती जर गेला असाल तर हे जे आहे स्ट्रक्चर, ह्या प्रोजेक्टला पुस्तकांचं गाव, जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं एकमेव गाव आपलं, त्याचा शासन निर्णय झाला आहे, जी आर झालेला आहे, ते इथे होणार आहे. त्याचं उद्घाटन आता या दोन तीन महिन्यात उद्घाटन होईल. तर त्याची ती तयारी चाललेली आहे. म्हणजे इकडे मध्यवर्ती वाचनालय असणार आहे. लोक येऊन इथून शासनच त्यांना आपल्याला पुस्तकं वगैरे देणार आहे वेगळ्या वेगळ्या विषयाची, आणि लोक इथे ती घेऊन त्यांना जाऊन कुठल्या चांगल्या चांगल्या स्पॉटमध्ये, कुठे आंब्याच्या झाडाखाली किंवा नदीकाठी तिथे जाऊन ते वाचू शकतात. आणि इथे राहण्याची पण सोय आहे. एखाद दोन पर्यटक आले तर त्यांना पण आपण डॉर्मेटरी सिस्टम पण ठेवलेली आहे. म्हणजे असं नाही की बंगल्याचा हा एक पर्यटक वेगळा असणार आहे, ॲग्रो टुरिझमचा एक वेगळा असणार आहे कॉटेजवाला, आणि तिसरा आहे की हा आपण डॉर्मेटरी सिस्टम किंवा एक एखाद दोघे जण येणार आहेत त्यांच्यासाठी पण सोय आहे. म्हणजे सगळ्या प्रकारच्या लोकांसाठी इथे आपण सोय केलेली आहे. म्हणजे कोणाला असं वाटू नये की अरे एवढं आपलं परवडेल का, असं काही नाही आहे, सगळ्यांनी येऊ शकतात. तसंच ते वरचं जे आहे तिथे एक सभागृह केलेलं आहे, तिकडे ट्रेनिंग सेशन, वेगळ्या प्रकारची आपण म्हणतो की प्रवचनं किंवा आपण मॅनेजमेंट प्रोग्राम म्हणा, अशा प्रकारचं तिथे कंडक्ट करून आपण त्यांच्यासाठी जागा देतो ती असं आहे. आणि नुकतंच आता काल आमच्याकडे आपल्या जिल्ह्यातलं पहिलं पहिलं डेस्टिनेशन वेडिंग काल झालं आणि त्याची मी तुम्हाला एक रेकॉर्डिंग पाठवून देईन जेव्हा येईल तेव्हा. तर अशा प्रकारचा आमचा प्रोजेक्ट आहे. धन्यवाद. धन्यवाद.
तर आम्ही आता घरी आलो आणि मी माझा आजचा vlog इथेच एंड करते. आणि खूप छान रिसॉर्ट होतं ते, खूप छान. आम्ही म्हणजे आम्हाला खूप सगळ्यांना खूप आवडलं, मम्मीला आम्हाला सगळ्यांना आवडलं आणि खूप छान वाटतं तिथे. तर तुम्ही पण इथे एकदा कधी आलात देवगडमध्ये तर त्या रिसॉर्टला एकदा नक्की व्हिजिट करा. रिसॉर्टचं नाव आहे Casa Alphonso Resort आणि तुम्ही जर इथे कधी आलात ना देवगडमध्ये तर नक्की तिकडे जाऊन व्हिजिट करा, तुम्हाला खरंच खूप छान वाटेल. मी माझा आजचा vlog इथेच एंड करते. तुम्हाला जर माझा आजचा vlog आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Bye bye.